नमस्कार, मी Haridas Pawar. आज तुम्हाला दाखवत आहे महालक्ष्मी मंदिर व भवानी मंडपामध्ये भाविकांची झालेली गर्दी, कारण दसऱ्याची ही सातवी माळ आहे. परगावातील किंवा आसपासच्या गावातील भरपूर भक्तगण महालक्ष्मी मंदिराचे दर्शन घेण्यासाठी आले आहेत. जे कोणी भक्तजन भक्तगण आहेत ना, परगावचे असू दे नाही ते लोकलचे असू दे, कोल्हापूरचे कुठले पण असू दे, त्यांच्यासाठी पण येथे नाश्त्याची सोय केलेली आहे, पिण्याची पाण्याची सोय केलेली आहे. दर्शन रांग अगदी भरपूर लांब लागलेली आहे. तीन ते चार तास तुम्हाला सहज लागतात महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी. आणि मुखदर्शन जरी पाहिजे असेल तर मुखदर्शनासाठी साठी मुखदर्शनासाठी तुम्हाला सुद्धा एक तास ते पाऊण तास तर तुम्हाला सहज लागू शकतो. हे पाहू शकता तुम्ही, जे भक्तगण भक्तजन आहेत ना, ते त्यांच्यासाठी छोटासा अल्प आहार, अल्पआहार म्हणजे थोडासा एक नाश्ता इथे देण्यात येत आहे. तर आपण पहिल्यांदा भवानी मंडपातलं जाणार आहोत. भवानी मंडपातून पाहणार आहे की भवानी मंडपात पण किती गर्दी आहे, पाहू शकता भक्तांची. कारण भवानी मंडपाचं दर्शन घेऊन तसंच खाली महालक्ष्मीच्या दर्शनासाठी जाता येते. चला तुम्हाला दाखवतो भवानी मंडपात झालेली आज गर्दी. इतर वेळेस तुम्ही डायरेक्ट दर्शन घेऊ शकत होता, परंतु आता या भवानी मंडपात सुद्धा तुम्हाला लाईनद्वारे दर्शन, रांगेद्वारे तुम्हाला दर्शन घ्यायला पाहिजे. आणि आज येथे मोबाईल अलाउड नाही फोटो काढण्यासाठी. भवानी मंडपात जो आहे ना, जुना जुना राजवाडा म्हणतात ना, तिथे फोटो काढण्यास किंवा व्हिडिओ काढण्यास बंदी घातलेली आहे या नवरात्र काळात. तर पाहू शकता इथे भरपूर असे भक्तजन आले. इथे फुलांचे ढीग लागलेले आहे. फुलं पण जास्त काय महाग नाहीत, आपल्या आवाक्यात फुलं फुलं आहेत. झेंडूचे फुले भरपूर प्रमाणात आलेले आहे विक्रीसाठी महालक्ष्मी मंदिर परिसरामध्ये. तर हा भवानी मंडपातील बाहेरचा बाजू आहे. इथं ओटी, खणणाराची ओटी, तुमचे काय असेल ते पूजाचे साहित्य तुम्हाला इथे उपलब्ध करून दिले जाते किंवा मिळते. इथे साईडला तुम्ही चप्पल काढू शकता, कारण इथं चप्पलचं स्टँड नाही आहे, परंतु तिथं चप्पलचे स्टँड फुल झाले होतं म्हणून तुम्ही साईडला इथे कुठेही चप्पल काढू शकता. चप्पल काढून तुम्ही डायरेक्ट राजवाड्यातील भवानी मंडपातील महालक्ष्मीचे म्हणजे शाहू महाराजांच्या काळातले जो जुना देवघर होता ना, त्याचे तुम्ही दर्शन घेऊ शकता. त्याची पण आज मस्त पूजा केलेली आहे. ती उत्सव रथ आहे, तुम्ही पाहू शकता ते. चला तर आपण जाऊया जुन्या राजवाड्याच्या आतमधली भवानी मंडपातील आतमधले परिसर पाहण्यासाठी.
तरी भरपूर जण असे सेल्फी करण्याच्या नादात आहे, फोटो व्हिडिओ करतात प्रत्येकजण भाविक आलेले. हे पाहू शकता इथे रोज तोफेने एक हे केलं जातो, एक बली ब- बलिप्रथा असते, ती सकाळी असते, ते आपण काय आपल्याला काय ते बघायला मिळणार नाही. आपण दुपारी आलतो एक दोन वाजता, त्याच्यामुळे ते सकाळी झालं होतं बलिप्रथा. ही पाहू शकता दर्शनाची रांग आहे. एका साईडून एंट्री, एका साईडने एंट्री आहे आणि एका साईडून असं बाहेर पडण्यासाठी दर रांग केलेली आहे. हा आहे जुना राजवाडा भवानी मंडप येथील. तर पाहू शकता आज भरपूर अशी गर्दी झालेली आहे जुन्या राजवाड्यात म्हणजे भवानी मंडपात येथे. तर महालक्ष्मी मंदिरात सुद्धा भरपूर अशी गर्दी झालेली आहे महालक्ष्मी मातेचे दर्शन घेण्यासाठी. या नवरात्र काळात का नाही भरपूर असे भक्तजन येत असतात आपल्या महालक्ष्मी मातेचे दर्शन घेण्यासाठी. चला हे पाहू शकता तुम्ही. इथून पुढे आता डायरेक्ट मंदिरातील आहे ना, म- म- मंदिराची मूर्ती असते ना, तिचा तर डायरेक्ट आज काय फोटो काढून देऊ फोटो काढू नका म्हणत होते किंवा व्हिडिओ काढू नका म्हणत होते. हे दर्शनाची रांग आहे आणि ते आम्ही चाललो होते मुखदर्शन घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. साईडला पाहू शकता तुम्ही दर्शनाची रांग, इथेच फोटो. तर सुंदर अशा मस्त अशा रांगोळी पण काढत आहेत महानगरपालिकातर्फे. पाहू शकता. चला तर आपण भवानी म- माते भवानी मंडपातील राजवाड्याचं दर्शन घेऊन आपण डायरेक्ट आता महालक्ष्मी मातेचं दर्शन घेण्यासाठी आपण बाहेर आता पडत आहोत. तर इथून पुढे भक्तजनांसाठी भरपूर अशी मंदिर प्रशासनाने सोय केलेली आहे. ज्यांना बीपीचा त्रास असेल, कुठल्या शुगरचा त्रास असेल त्यांच्यासाठी गोळ्या आहेत, ठिकठिकाणी गोळ्या पण आहेत. ठिकठिकाणी तुम्हाला पाण्याची सोय केलेली आहे. तुम्हाला हॉट पाणी, नॉर्मल पाणी किंवा कोल्ड पाणी असे तिन्ही प्रकारचे पाणी तुम्हाला मंदिर प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले आहे. दर्शन रांगेत जर तुम्हाला तहान लागली किंवा जर अल्पोहार जर तुम्हाला भूक लागली तर तुम्हाला तुम्हाला ते सध्या सगळी सोय केलेली आहे मंदिर प्रशासनाने. तर पाहू शकता ह्याच्या साईडला उजव्या साईडला आणि ते दर्शनाची रांग आहे, पण इथपर्यंत काय अजून रांग आलेली नव्हती. इथे चप्पलचे स्टँड आहेत ना, ते चप्पल स्टँड पण फ्रीमध्ये आहेत. इतर वेळेस तुम्हाला पैसे द्यावे लागतात, पे करावं लागतात, पण या आज का नाही या नवरात्र काळामध्ये चप्पल स्टँड अगदी फ्रीमध्ये आहे. तिथं तुम्ही चप्पल ठेवून तुमचं काहीतरी हे बाय को कुपन दिले असते, ते कुपन त्याला नंतर द्यायचं. हे पाहू शकता इथे गोळ्या पण दिल्या जातात तुम्हाला बीपीचा त्रास असेल तर. इथं पाण्याची सोय आहे तुम्हाला. आणि पुढे आहे तर अल्पोहार, जर तुम्हाला भूक लागली तर तिथं नाश्त्याची पण सोय आहे मंदिर प्रशासनाने केलेली आहे. परराज्यातील पण भक्तगण भरपूर आलेले आहेत. असे कर्नाटकातील पण भक्त भक्त आलेले आहेत महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी कोल्हापूर येथे. तर मी तुम्हाला डायरेक्ट आतमध्ये मंदिरात मंदिरात चाललेलो आहे. मी काय मुखदर्शन घेऊन जाणार आहे, कारण दर्शन रांगेत उभा राहायला कमीत कमी दोन ते तीन तास किंवा जास्त पण लागू शकतात. हे दर्शन रांग आहे, तुम्ही साईडला पाहू शकता, ती दर्शन रांग आहे. इथून हे दर्शन रांग चालू झालेली आहे.
तर भरपूर असे भक्त भक्त मंडळी आलेले आहेत दर्शन घेण्यासाठी महालक्ष्मी मातेचे. तर मी दुसऱ्या मेन दरवाजा मुखदर्शन त्या दर दरवाजातून जाणार आहे, कारण दर्शन घेण्यासाठी भरपूर वेळ लागणार म्हणून डायरेक्ट म्हणलं चला आपण मुखदर्शन घेऊन जाऊया, कारण मुखदर्शनाला सुद्धा एक तास ते पाऊण तास शंभर टक्के लागणार आहे. साईडला पाहू शकता येथे पण स्वच्छता असू दे, टॉयलेटची वगैरे सर्व प्रकारची सोय आहे इथे मंदिर प्रशासनाने केलेली. डाव्या साईडला ते दर्शनाची रांग आहे, मेन दर्शन घेण्यासाठी महालक्ष्मी मातेचं. आणि तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही मुखदर्शन पण घेऊ शकता, मुखदर्शन घे पण घेऊ शकता. चला तर पाहू शकता आपण मुखदर्शन घेणार आहोत. इथे साईडला तुम्ही पाहू शकता पुरातन काळातले इथे मंदिर पण आहेत. तर आपण आता डायरेक्ट मंदिरात एंट्री केलेली आहे. भरपूर अशी फुल अशी मंदिरात गर्दी झालेली आहे महालक्ष्मी मातेची आहे पाहू शकता. सुंदर आणि रेखीव देखील आपले आपसे महालक्ष्मी मंदिर. या नवरात्र काळामध्ये भरपूर अशी गर्दी होत असते महालक्ष्मी मंदिर येथे. आपला परवा एक व्हिडिओ केलेला आहे, ज्या दिवशी नवरात्र म्हणजे घटस्थापना झाली ना त्या दिवशी आपण व्हिडिओ केला आणि त्यानंतर आज व्हिडिओ केलेला आहे. चला पाहून या म्हणलं दर्शनाचे काय म्हणजे कशी परिस्थिती आहे, म्हणजे गर्दी आहे किंवा आपल्याला डायरेक्ट दर्शन घेता येईल पाहूया पाहूया म्हणून सहज व्हिडिओ केला मी. तर तुम्हाला दर्शन घेण्यासाठी तर मी सांगितलेच आहे तुम्हाला दोन ते तीन तास लागतात. तर पाहू शकता दर्शनासाठी किती रांग लागलेली आहे मोठीच्या मोठी. तुम्हाला वेळ असला तर तुम्ही दोन तीन तास जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्हाला ते सहज महालक्ष्मीचे दर्शन तुम्हाला होईल आणि घेता येते. तर तुम्हाला वेळ पाहिजे तेवढा. हे पाहू शकता इथं महालक्ष्मीचे एक फोटो असे वाटप करतात, क्वालिटीचे मस्त फोटो आहेत, प्लास्टिक मटेरियलमध्ये वापरलेले फोटो महालक्ष्मीचे. तर पाहू शकता चला म्हणलं जाऊया डायरेक्ट आपण. पूर्ण मंदिराचे चौबाजूकडून व्हिडिओ केलेला आहे आणि पूर्ण असे मंदिर खचाखच भरलेले आहे भक्तगण मंडळीने. तर आज विशेष म्हणजे आपले एकनाथ शिंदेचे सुपुत्र आहेत ना माननीय खासदार श्रीकांत शिंदे यांची पण अचानक एंट्री झाली महालक्ष्मी मातेचे दर्शन घेण्यासाठी आणि त्याच वेळेस मी इथे गेलो होतो आणि सहज तेथे जायला आणि त्यांची मंदिरातून अभिषेक पूजा करून ते बाहेर पडतानाच मी त्यांचे शूट केलेले आहे. पण त्यांचं बाकीच्या पत्रकारांनी त्यांची मुलाखत घेतलेली आहे, परंतु गर्दी असल्यामुळे त्यांचा आपल्याला काही आवाज व्यवस्थित आले नाही. पत्रकार जे काय विचारत होते ते ते काय विचारते काय समज नाही, म्हणजे त्यांच्या गर्दी असल्यामुळे त्यांचा आवाज आपल्या कॅमेरा आपल्या मोबाईलच्या कॅमेरा पण काय सहज येऊ शकला नाही. तर आता पुढे येत आहेत श्रीकांत शिंदे. त्या अगोदर पण आपले माननीय जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब पण आले होते अभिषेक करण्यासाठी महालक्ष्मीचा. येथे पण पाण्याची सोय आहे भक्तजनासाठी केलेली. तुळजापूरची देवी असेल इथं भरपूर असे छोटी छोटी मंदिर आहेत, हे पाहू शकता. हे पण बाहेरच्या बाजून बाहेर जाण्यासाठी पण एंट्री आहे.
इथं छोटे छोटे मंदिर पण आहेत. अशा मस्त महालक्ष्मीच्या अशा तुम्हाला फोटो पण विकत मिळतात येथे, तुम्ही तुमच्या घरात ते सहज लावू शकता. तर चला तुम्हाला दाखवतो आता माननीय एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांची एंट्री. त्यापूर्वी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची एंट्री होणार आहे. महालक्ष्मीचा अभिषेक करून ते दोघे पण मंडळी बाहेर आलेले आहेत. तर इथून पुढे त्यांचा व्हिडिओ आहे तो पहा. ते काय म्हटले आहेत ते काय आपल्या म्हणजे बाईट घेता आले नाही व्यवस्थित, त्यांचा आवाज काय आलेला नाही. तर आता इथून येत आहेत, पाहू शकता. पोलिसांचा बंदोबस्त असा प्रचंड मोठा बंदोबस्त आहे पोलिसांचा. तर हे पाहू शकता आपण एंट्री त्यांची, माननीय श्री अमोल येडगे असतील, श्रीकांत शिंदे साहेब असतील. अचानक ते आले, त्यांनी आपण अचानक गेल्यामुळे त्यांचा आपण डायरेक्ट शूट घेता आला आपल्याला आपल्या व्हिडिओच्या मोबाईलच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हे पाहू शकता माननीय जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब, हे पाहू शकता आपण यांची एंट्री. त्यानंतर थोड्याच वेळात आपले एकनाथ शिंदेचे सुपुत्र माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार खासदार माननीय श्रीकांत शिंदे यांची पण एंट्री होत आहे. त्यांचा काय आपल्याला आवाज येणार नाही, ते काय म्हटले आहेत ते पण काय समजणार नाही. हे पाहू शकता ते श्रीकांत शिंदे आलेले आहे, त्यांचा व्हिडिओ तुम्ही इथून पुढे पाहू शकता. पण आहेत क्षीरसागर साहेबांचे पण सुपुत्र आहेत आमदार श्रीकांत क्षीरसागर साहेब.
हे आहेत आपल्या माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्री श्रीकांत शिंदे. त्यांच्या बाजूला आहेत धैर्यशील माने खासदार, त्यांच्या साईडला आहेत आपले क्षीरसागर सा साहेबाचे सुपुत्र पण आहेत. तर पत्रकार काय प्रश्न विचारतात, त्यांच्या प्रश्नाला उत्तरे देत असा देत आहेत माननीय श्रीकांत शिंदे साहेब. तर आपल्याला काय त्यांचा आवाज शूट झालेला नाही आपल्या कॅमेऱ्यामध्ये, कारण आपण जरा थोडे त्यांच्यापासून लांब होतो. झूम करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो पहा. तर पत्रकारच्या प्रश्नाला उत्तर देऊन ते डायरेक्ट निघालेले आहेत. पाहू शकता ते डायरेक्ट निघाले आणि चला म्हणलं आपण त्यानंतर आपण जे राहिलेले आहे ना ते बॅक पुढल्या साईडचे आपण महालक्ष्मी परिसरातलं तुम्हाला व्हिडिओ इथून पुढे पहा. तर आज मंदिरामध्ये भरपूर अशी प्रचंड गर्दी होती. पोलीस पोलिसांचा पण बंदोबस्त भरपूर आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून, आणि घडणार पण नाही, कारण तसा बंदोबस्त आहे पोलिसाचा असू द्या, तुमचा कॅमेरा असू द्या, ड्रोनचे नजर आहे सगळ्याकडे. त्यामुळे सगळं सर्वजण असे ग गडबड घाई कधी होतच नाही दर्शनासाठी. व्यवस्थितरित्या तुम्हाला दर्शन घेता येते, गडबड गोंधळ होत नाही, काय नाही. अगदी व्यवस्थित मस्तच भक्तिमय वातावरण तुम्हाला महालक्ष्मी मातेचे तुम्हाला दर्शन घेता येते. तर साईडला पाहू शकता आपले हे गरुड मंडप आहे ना, नारायणी नमस्तुते म्हणून सजवलेला गरुड मंडप आहे ना, त्याच्या आतमध्ये मस्त असे पण आपले ज्याची आतुरता होती ना आपल्याला, कारण मी दोन चार वेळेस गेलतो आपल्याला ते सुवर्ण पालखी काय आपल्याला दिसली नव्हती, म्हणून आता सुवर्ण पालखी पलीकडल्या बाजूला ठेवलेली आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. सुवर्ण पालखी म्हणजे सोन्याची पालखी, कारण त्या गरुड मंडपाचे काम चालू असल्यामुळे ते दुसऱ्या साईडला ठेवलेले होते सुवर्ण पालखी. पण या नवरात्र काळात कारण ते सुवर्ण पालखी बाहेर आणून ठेवलेली आहे. आणि त्याची नगर प्रदक्षिणा असते, रोज संध्याकाळी प्रदक्षिणा असते ना, त्यावेळेस ते सुवर्ण पालखीत आपली महालक्ष्मी मूर्ती ठेवून का नाही त्याची रोज पालखी असते, पालखी मिरवणूक असते. तर तुम्हाला दाखवतो मी. त्याच्या साईडला भजन संध्या, भक्त भजन संध्या कार्यक्रम रोज चालू आहेत. रोज दहा दिवस असे कार्यक्रम चालू असतात. गेल्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे, या व्हिडिओमध्ये पण ते भजन संध्या ही पाहू शकता. सुवर्ण पालखी म्हणजे सोन्याची पालखी पाहू शकता. झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही आहे आपल्या सुवर्ण पालखी, महालक्ष्मी मातेची सुवर्ण पालखी.
तर हा आपला गरुड मंडप ज्याचे काम सध्या चालू आहे. भव्य दिव्य असा गरुड मंडप होणार आहे महालक्ष्मी मंदिरात. हा भरपूर असा उंच गरुड मंडप आहे हा. तर याच्या पुढे पाहू शकता तुम्ही मुखदर्शन मुखदर्शन घेण्यासाठी ही रांग आहे. तर मुखदर्शनसाठी एवढी गर्दी असते तर तुम्ही तुम्हाला दाखवलंच आहे मेन दर्शन घेण्यासाठी किती लांब गर्दी आहे ती. ही मुखदर्शनची गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही. कारण महिलांना महिलांना असं म्हणजे महिलांसाठी पण दर्शनाची सोय मस्त केलेली आहे मंदिर प्रशासनाने. जास्त असे गर्दीत महिलांना जाऊन देत नाहीत, पुरुषांच्या गर्दीत महिलांना जास्त जाऊन देत नाहीत. हे पाहू शकता पाहू शकता. तर या प्रकारचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा. कारण आता दोन तीन दिवस शिल्लक राहिलेले आहेत नवरात्र काळामध्ये. कारण प्रत्येकजण आता जवळ दसरा जसा जवळ येईल तसा महालक्ष्मी मंदिरात खूप अशा मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. जर आपल्याला वेळ असेल तर तुम्ही महालक्ष्मी मातेचं दर्शन घेऊ शकता. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.